पनीर कढईला चिकटतं? अजिबात चिकटणार नाही. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. पनीर कढईला चिटकू नये म्हणून मी तुम्हाला अगदी सोप्या सोप्या 3 ट्रिक्स सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्याआधी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब पण करून घ्या. पहिली ट्रिक आपली, पनीर आपल्याला डायरेक्ट फ्रीजमधून काढल्या काढल्या कट करायचं नाही आहे, तर त्याला थोडंसं बाहेर राहू द्यायचं आहे आणि मगच त्याला कट करायचे आहे. पनीर आता मी इथे बाहेर काढलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हव्या तेवढ्या साईजचे तुम्ही पीसेस करू शकता. साईडला मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता मी तुम्हाला दुसरी ट्रिक सांगणार आहे. बघा, तेलामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. पाव चमचापेक्षाही कमी मीठ आपल्याला घालायचं आहे. आता त्यामध्ये पनीरचे पीसेस घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला उलटणीने उलटपुलट करून घ्यायचे आहेत. बघा, अजिबात कढईला पनीर चिकटलेलं नाही आहे की नाही गंमत. ट्रिक नंबर 3, तेल आपलं गार नसावं, तेल चांगल्या प्रकारे तापलेलं असावं. आपल्याला जर अशा सोप्या सोप्या ट्रिक्स माहिती असल्या तर आपल्याला स्वयंपाक करणं अजिबात कंटाळवाणा पण वाटत नाही. मग आता मी परत पीसेस तळायला घातलेले आहे, पण यावेळेस मी त्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तर मीठ हे आपल्याला एकदाच घालून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.